तुम्ही योगी आहात ना? योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा. ज्ञानोबाराय, तुम्ही योगी आहात, जगाचा अपराध तुम्ही सहन केला पाहिजे. योगी आहात ना तुम्ही? अहो जग जर अग्नी झालं, वन्नी झालं तर आपण पाणी व्हावं. ईश्वरागे झाले वनी. मुक्ताईने उपदेश करावा. ज्ञानोबाराय, जग वन्नी होत असेल तर आपण पाणी व्हावं. ईश्वरागे झाले वनी, संती सुखे व्हावे पाणी. संतांनी पाणी व्हावं. शब्दसहस्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. मुक्ताईने काकुलती यावं, त्या ठिकाणी दरवाजा वाजवावा, म्हणावं ईश्वपाट ब्रह्मादोरा, ईश्वपाट ब्रह्माद्वारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, माबुली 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 माबुली. देवाचं नाव अलौकिक. आणि तिसरी गोष्ट आहे देवमान्य संत अलौकिक. तर मला सांगा, देवमान्य संत पाहिजे का देवाचं नाव पाहिजे? काय पाहिजे सांगा, बोला. चालतं बोलतं कीर्तन. देवाचं नाव पाहिजे का देवमान्य संत अलौकिक, कोणतं पाहिजे सांगा? अरे फक्त एवढं सांगा, देवमान्य संत का देवाचं नाव, कोणतं पाहिजे? मीच पाहतो, जाऊ द्या. देवमान्य संत अलौकिक कसे ते आपण बघू. निकष तुम्हाला कळले. पहिला निकष कोणता? लौकिक देव ज्याला मानत नाही ते अलौकिक. देव त्याच्यामध्ये आला, संतही त्याच्यामध्ये येतात. कारण संत ज्या ठिकाणी ज्यावेळेस संत या पृथ्वीवर अवतर अवतीर्ण झाले, ज्यावेळेस संत होते त्यावेळेस लोकांनी संतांना मानलं का? नाही मानलं. मानलं असतं तर ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये कोणी पीठ पिठामध्ये माती मिसळली नसती. म्हणजे लौकिक जगाने संतांना स्वीकारलं नाही म्हणून संत अलौकिक. स्वीकारलं का? कथा तुम्हाला सांगून जाईल, कारण सांगणं गरजेचं आहे. ज्यावेळेस ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई आळंदीमध्ये सिद्धपीठामध्ये राहत असताना लहानपणीच वडील विठ्ठलपंत, आई रुक्मिणी त्यांना सोडून गेले. त्या काळामध्ये त्या काळामध्ये त्यांना दोन वेळचं जेवण वेळेवर मिळत नव्हतं. कोणाला? संतांना. निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, ज्ञानेश्वर महाराज, दोन वेळचं जेवण त्यांना मिळत नव्हतं. आज या वारकरी संप्रदायामध्ये आज आपण जो खातो, लोक आपल्या गळ्यामध्ये हार टाकतात. मी नाही म्हणत, महाराष्ट्रातील कोणताही कीर्तनकार असो, कोणताही महाराज असो, कोणताही वारकरी असो, आज महाराष्ट्रामध्ये महाराज लोकांच्या असो, कुणाच्याही वारकऱ्यांच्या गळ्यामध्ये हार कोण काऊन टाकत असेल तर ज्ञानोबारायांचा त्याग, तुकोबारायांचा त्याग. ज्ञानोबाराय तुकोबारायाचं नाव घेतल्याशिवाय मला सांगा कोण हार गळ्यामध्ये टाकेल का आपल्या? नाही टाकू शकत. म्हणून सांगतो, संतांनी फार कष्ट सोसले. कसे सोसले ऐका. ज्यावेळेस आळंदीमध्ये सिद्धपीठामध्ये राहत असताना ज्ञानोबारायांनी भिक्षा मागावी, भिक्षाम देई, भिक्षा मागावी. एका आईने आपला दरवाजा बंद करावा, ज्ञानोबारायांनी पुढच्या घरी जावं. पुढे गेलं म्हणावं भिक्षाम देही. तिने सांगावं तुमचा मी उक्त घेतलं का, कष्ट करा, पोट भरा. कोणी सांगितलं? लोकांनी सांगितलं, लौकिक लोकांनी. ज्ञानोबारायांनी पुढे जावं, म्हणावं भिक्षाम देई, भिक्षा मागावी. लोकांनी देऊ नये. कोणी दिलीच तर विसोबा खेचरांनी ते पीठ आणि माती एकत्र करावं. दादांनो, त्या ज्ञानोबारायांना दोन वेळचं अन्न सुद्धा मिळू दिलं नाही. ज्ञानोबारायांनी एका दिवशी त्या ठिकाणी समाजाचा त्या ठिकाणी क्रोध यावा ज्ञानोबारायांना, सिद्धपीठामध्ये जावं, ताटीचा दरवाजा बंद करावा. मुक्ताईंनी म्हणावं, ज्ञानोबाराय तुम्ही का रागवता, तुम्ही योगी आहात ना. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा. ज्ञानोबाराय तुम्ही योगी आहात, जगाचा अपराध तुम्ही सहन केला पाहिजे. योगी आहात ना तुम्ही. अहो जग जर अग्नी झालं, वन्नी झालं तर आपण पाणी व्हावं. ईश्वरागे झाले वनी.
झाले वन्नी, ईश्वरागे झाले वन्नी.
वा वा.
संत सुख भाग
वा वा.
पाणी, संत सुख भावे पाणी ईश्वराचे झाले बंदी, ईश्वराचे झाले बंदी.
हा मुक्ताईने उपदेश करावा. ज्ञानोबाराय जग वन्नी होत असेल तर आपण पाणी व्हावं. ईश्वरागे झाले वनी, संती सुखे व्हावे पाणी. संतांनी पाणी व्हावं. शब्दसहस्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. मुक्ताईने काकुलती यावं, त्या ठिकाणी दरवाजा वाजवावा, म्हणावं ईश्वपाट ब्रह्मादोरा, ईश्वपाट ब्रह्माद्वारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, माबुली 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 माबुली, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. त्या ठिकाणी मुक्ताईने म्हणावं, ज्ञानोबाराय तुम्ही जगाची माऊली आहात, तुम्ही जर असे रुसून बसले तर जगाचं कल्याण कोण करेल? आता विश्वात्मक लोक कोण म्हणेल? विश्वाला सुखाची प्रार्थना करणारे ज्ञानोबाराय ज्यावेळेस रुसून बसतात त्यावेळेस माऊली मुक्ताने त्यांना सांगावं, मला सांगायचं एकच, लौकिक जगाने त्या ठिकाणी संतांना स्वीकारलं नाही म्हणून संत अलौकिक. पुन्हा सांगून गेलो मी तुम्हाला, जग ज्याच्यावर सत्ता करत, ज्या ठिकाणी काळ ज्याच्यावर सत्ता करू शकत नाही ते अलौकिक. संतावर काळ सत्ता करू शकता का? नाही करू शकत. कारण तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. अहो ज्या तुकोबारायांचं नाव ऐकल्यावर काळाने कापावं, नाम घेता कापे यम, असे तुकोबाराय त्या ठिकाणी संत आहेत. संतांना त्या ठिकाणी काळाने घाबरावं म्हणून संत अलौकिक. ज्यांच्या आपल्या जवळचे पैठणचे शांतिब्रह्म eknath maharaj त्यांना असं म्हणतात, नवे नवे असं आहेच, पुराणामध्ये वर्णन आहे की तीन वेळेस नाथबाबांना नेण्याकरता काळ आला. प्रथम आला त्यावेळेस आपल्या एका आईने आपल्या मुलीला वाटी लावावं असा तो काळ होता, असं ती वेळ होती. त्या आईने विचार केला, अरे यांना आज जायचं होतं का, हाच वेळ यांना सापडला का? नाथबाबांच्या तोंडाने त्या ठिकाणी नावाने बोट मोडावे. त्यावेळेस नाथबाबांनी सांगावं, अगं तुझ्या मुलीला तू सुखाने वाट लाव, ज्यावेळेस मला जायचं मी त्यावेळेस जाईन. ज्ञानोबा त्या ठिकाणी नाथबाबांनी त्या तिथून उठावं, त्या ठिकाणी ज्ञानो त्या ठिकाणी ज्ञान नाथबाबा गेल्यानंतर उठून बसावं, आपलं माघं यावं. पुन्हा ना नाथबाबांचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे.
गेल्यानंतर जे खांदेकरी असतात ना, चार असतात का पाच, किती असतात? चारच ना, तर आपण गेलो नाही अजून, त्याच्यामुळे माहीत नाही, लोकांचं पाहिलं असो. चार खांदेकरी असतात. त्या खांदेकरांच्या मनामध्ये अभिमान झाला, बघा आयुष्यभर लोकांच्या ज्ञानाच्या गप्पा मारल्या, लोकांना भजन सांगितलं, पूजन सांगितलं, पण शेवटी आमच्याच खांद्यावर चालले. कोण म्हटलं? खांदेकरी. अहंकार झाला त्यांना, अहंकार करू लागले. नाथबाबांनी सांगितलं, बाबांनो खाली ठेवा. पुन्हा उठले. आता मला सांगा, असं जर आपल्या उरुळमध्ये झालंच, कोणी उठून बसलं तिथं कोणी थांबेल का? थांबल? मी तरी थांबणार बाबा, आपली नाही मत असो. म्हणजे बाबांनी पुन्हा उठावं, वापस जावं, शेवटी नाथबाबांनी जलसमाधी घ्यावी. मला सांगायचं काय, संत त्या ठिकाणी काळावर सत्ता गाजवतात, म्हणून संत अलौकिक. ज्ञानोबाराय आहे, आजही आळंदीला समाधी आहे. ज्ञानदेव घेतले दान बाबा बाळ छंद, समाधी बैसला निर्वाण बाबा बाळ छंद. हृदय धरोनिया ध्यान बाबा बाळ छंद. कथा कीर्तन करीतो बाबा बाळ छंद. हा हे बाळ छंद रे बाबा बाळ छंद. आजही ज्ञानोबाराय आहे, जिवंत आहे समाधी रूपानं आळंदीला. ज्ञानदेव घेतले दान बाबा बाळ छंद, समाधी बैसला निर्वाण, हृदय धरोनिया ध्यान, कथा कीर्तन करीतो बाबा बाळ छंदो. बाळछंदामध्ये वर्णन आहे ज्ञानोबारायांच्या समाधीचं. ज्ञानोबाराय आजही समाधी रूपानं आपल्यामध्ये आहेत. आजही या महाराष्ट्रामध्ये साधकांना जे ऊर्जा पुरवतात असे ज्ञानोबाराय आहे. त्यांनी काळावर सत्ता केली म्हणून संत अलौकिक. दोन निकष माझे झाले. पाहता पाहता नऊ वाजले. त्यांनी मला वेळ दिला साडे नऊचा. आता मला प्रश्न पडलाय कसं पूर्ण करू असो. त्यांनी आलेला सांगितलं, महाराज सव्वा नऊ पर्यंत कीर्तन संपवावं लागेल, कारण लोकांचे जेवण बाकी आहेत. बरं, त्यांचं बरोबर आहेत ना.
आता मला प- मी एवढं घाईत त्याच्यामुळे बोलतोय, कारण असं वाटतं आता सांगितलं अभंग सुटला पाहिजे, अभंग सोडता येत नाही, अभंग सोडता येतो, अभंग सोडता येत नाही. कळलं का तुम्हाला? हां, मला सांगायचं काय, संत अलौकिक कसे? तर संत अलौकिक असे जगावर जे सत्ता करतात काळावर, ते संत अलौकिक. तिसरा निकष आहे पंचमहाभूतावर त्या ठिकाणी जे अडकत नाही ते संत अलौकिक. संत पंचमहाभूतामध्ये अडकत नाही, ऊन वास ऊन वारा पाऊस याचा विचार न करता ते अखंड भजनानंद म्हणजे तल्लीन होत असतात, म्हणून संत अलौकिक. तीन निकष माझे झाले संत अलौकिक कसं संतात तुम्हाला कळलं. तिसरं मी सांगितलं देवाचं नाव अलौकिक कसं, तर ऐका, लौकिक जग देवाच्या नावाला स्वीकारत नाही. स्वीकारतं का? हो की नाही? माता माऊल्या हो की नाही? एक आवाज, हो की नाही? स्वीकारतं का? महाराज तो तो कीर्तन करे बाबा, मला सांगू. पुरुष मंडळी मला सांगा, लौकिक जग भगवंताच्या नावाला स्वीकारतं का? हो की नाही? बोला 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 बाबा, बोला, कोणीतरी बोला, हो की नाही? हो की नाही? अरे असं कसं आता हे? अहो जगाला भगवंताचं नाव घेणं आवडतं का नाही? आवडतं. घेता का? मला सांगा, जर भगवंताचं नाव जगाला आवडलं असतं, आपल्या वेरूळची लोकसंख्या किती? किती लोकसंख्या आपल्या गावची? नाना किती लोकसंख्या आपल्या गावची? वीस हजार, बावीस हजार लोकसंख्या आहे. बावीस माणसं या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणजे लौकिक जगाला देव देवाचं नाव आवडत नाही. आवडलं असतं तर लोक कीर्तनाला आले असते, बरोबर का? हां, म्हणजे भगवंताचं नाव अलौकिक. मला एवढं म्हणायचं आहे, मला बाकी बोलायचं नाही, माझा विषय एवढा जास्त. दुसरी गोष्ट, भगवंताचं नाव काळावर सत्ता करतं म्हणून ते अलौकिक कसं? दड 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 दोडो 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 दड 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 दोडो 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 पळ सुटला खळी काळा बापुडिया रे, पळ सुटला, हा हे पळ सुटला कळी काळा बापुडिया रे. हे शिवनाम शीतळ मुखी सेवी पाका पडिया रे, शिवनाम का पडिया रे. भगवंताच्या नावाला काळ घाबरतो म्हणून भगवंताचं नाम अलौकिक. कसा घाबरतो सांगू तुम्हाला?
ज्यावेळेस अनेक कथाभाग आहेत की भगवंताच्या नावाला काळ घाबरतोय, दड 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 दुडू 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 पळ सुटला कळी काळा बापुडियारी. शिवनाम अर्थात भगवंताचं नाम घेतल्यानंतर काळ घाबरतो म्हणजे भगवंताचं नाम अलौकिक. दुसरा निकष आहे ते नाम काळ ज्याला घाबरतो म्हणून ते अलौकिक, लौकिक जगाला आवडत नाही म्हणून अलौकिक. पंचमहाभूतामध्ये भगवंताचं नाव अडकत नाही म्हणून ते अलौकिक. महाराज कळलं आम्हाला अलौकिक काय लौकिक काय. आम्हाला सांगा की अलौकिक भगवंताचं नाव आहे. तुकोबारायांनी लोकांना सांगितलं, बाबांनो भगवंताचं नाम घ्या लागोनिया पाया विनवितो तुम्हाला करटाळी बोला मुखी नाम. तुकोबारायांनी भाषा बदलली, लोकांना कळत नाही म्हणून लोक तुकोबारा म्हणले सकळांच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. लोकांनी नाही ऐकलं. तुकोबारांना राग आला. तुकोबारांनी म्हण सांगितलं किती सांगू तरी सांगू तरी किती सांगू तरी न ऐक ती भटकीचे, किती सांगू तरी सांगू तरी किती सांगू तरी न ऐक ती भटकीचे. हे पुढे शेंदरी चरणातील पुढे शेंदरी चरणातील किती. तुकोबारायांनी सांगितलं अरे भटकीचे ऐकत नाही म्हटले, हे सांगून सांगून कदर आला, ऐकत नाही हे पोरग. आई म्हणत असते ना बाळ्या उन्हात मर, त्या मर शब्दामध्ये असंच हित असतं बाळाचं की बा उन्हा सावलीत राहतो. ज्या अर्थी तुकोबारा म्हणतात किती सांगू तरी ना ऐकती बटकीचे, बटकीचे म्हणतात तरी लोकांनी ऐकलं नाही. तुकोबारांनी सांगितलं बाबांनो भगवंताचं भजन करा. तुको लोकांनी सांगितलं तुकोबाराय देवाचं भजन आम्ही करू, तुम्ही अनेक वेळेस सांगताय आम्ही विचार करू त्याचा, आम्ही ऐकू, पण ऐका ना तुकोबाराय भगवंताचं नाम आम्ही घेऊ, पण घेतल्यानंतर आमचा फायदा काय, काय होईल त्याने. तुकोबाराय म्हणलं काय नाही होणार ते विचारा. अभंगाचं पहिलं चरण.
काय नव्हे केले, काय नव्हे केले, काय नव्हे केले, काय नव्हे केले, एका चिंतिता विठ्ठल, एका चिंत विठ्ठल, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
लोकांनी विचारलं तुकोबाराय फायदा काय, काय होईल त्याने? लोक तुकोबारायांनी सांगितलं काय नव्हे केले. अरे काय होईल काय नाही होईल ते विचारा. सगळे काय होईल, जळतील पापे जन्मांतरीचे. भगवंताचं नाम घेतलं तर जन्मोजन्मी जे आपण पाप केलेले आहेत ते पाप जळण्याची क्षमता या भगवत नामामध्ये असल्यामुळे तुकोबाराय म्हणतात काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले. भगवंताचं नामचिंतन जर तुम्ही केलं तर काय नाही होणार. अनेक फायदे आहेत. वा वा. तुको लोक संतांनी सांगितलं वाज जसे बोंब कोणी नायकती कानी. मी सांगत होतो नामचिंतनाचा फायदा काय लोकांनी तुकोबारायांना विचारलं, तुकोबारायांनी सांगितलं हित होईल. कोणी न ऐकती कानी हरी हरी न म्हणती तया थोर थोर झाली हानी. आणि काकड्यामध्ये नामदेवराय वर्णन करतात आयुष्य जात आहे पहा काळ जपत से महा स्वहिताचा घोर वहा ध्यानी रहा श्रीहरी. अर्थात ज्या अर्थी नामदेवराय म्हणतात की आयुष्य आपलं चाललं सार्थक होण्याकरता ध्यानी रहा श्रीहरीच्या, काळ जपत से महा ध्यानी रहा श्रीहरीच्या. काळ जप करतोय घडोघडी काळ कधी येतो ताब्यात कधी येतो ताब्यात, खातो कधी खातो कधी, काळ म्हणतोय म्हणून ध्यानी रहा श्रीहरीच्या. म्हणजे अर्थात भगवंताचं नाम घेतलं तर काळावर आपण सत्ता करू शकतो.
काळ जपतसे महा स्वहिताचा घोर वहा. अरे आपला होर आपण पाहिला पाहिजे, कोणी सोडत नाही. कारण वाटतं आपल्याला भाऊ माझा, बहीण माझी, आई माझी, वडील माझे, ऐका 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 ऐका, पत्नी माझी, मुलं माझे. दादांना कोणी नाही बरं का. जर आपलं सर्व असते तर संतांनी म्हणलं नसतं आपुली आपण करा सोडवण. ज्या अर्थी संत म्हणतात की आपुली आपण करा सोडवण, कोणी कोणाच्या कामी येणार नाही. नोह्या तुझा परिवार द्रव्यदारा क्षणभंगूर. फक्त पैशापुरते आमचं आमचं करत असतात. फक्त एक दिवस आपण नोकरदार असेल, शेतकरी असेल, काम करू नका, संध्याकाळी बघा गोड बोलतात का? नाही म्हणत. मला सांगा, सोपं उदाहरण तुम्हाला देऊन जाईल. लग्न होतं ज्यावेळेस कोणाचंही एक्स वाय झेड कोणाचंही लग्न, जोडी त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी आंघोळ करते, बरोबर? आंघोळ करत असताना मला सांगा कोणता कार्यक्रम असतो महाराज? गुळणी असते ना? गुळणी असते का? तुमच्या काळात होती का बाबा? होती का? हां. मला सांगा, जी पत्नी लग्नाच्या दुसऱ्या दिवशी अंगावर गुळण्या सहन करते तीच पत्नी म्हणत असते बाईल म्हणे खरं मरता तरी बरे. कोणती पत्नी? ती पत्नी लग्न झाल्यावर आपल्या अंगावर गुळण्या सहन करत होती ती पत्नी काय म्हणते? नाशी येले घर थुंकोनिया. कोणती? गुळण्या करणारी. मला सांगा, गुळण्या करणारी पत्नी काय म्हणते? अरे यांना घर नसलं मरत का नाही हे मतर. कोण म्हणतं? ती पत्नी. कोणती? गुळण्या करणारी. मला सांगायचं काय, कोणी कोणाचं नसतं, फक्त आपण काम करतो तोपर्यंत सगळे आपले आपले म्हणत असतात. वा वा. हा ते लागेल. अगदी अंगठीत हिरा बसावा असं प्रमाण आहे बरं का. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नव्हे कोणी. अंतकाळीचं कोण आहे मग? अंतकाळी जाचा नाम आले मुखा, अंतकाळी जाचा नाम आले मुखा.
हा तुका म्हणे चोखा आ आ आ पार नाही. तुका म्हणे सुखा आ आ आ पार नाही. हे ज्याच्या नाव आले मोघा. अंतकाळाला सुख देणार काय असेल? फक्त भगवत नाम. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा किंवा अंतकाळीचा सोयरा. हे सोयरे जे आहेत ना, ते सांगितले तुम्हाला मी, पत्नी मुलं वगैरे, हे फक्त काही काळापुरते असतात. आता या ठिकाणी जे तरुण बसले, तरुण तर कोण नाहीच इथं, असो आता ते वर सोडून देऊ आपण. पंचवीसच्या पुढचे म्हणजे तीसच्या पुढचे जे आहेत त्यांना असं वाटतं पन्नास टक्के आता आपले आहेत बरं का. पण जे तुमच्या वयाचे बाबा साठ पासष्ट, त्यांना वाटतं आता खरंच कोण नाही बरं का, म्हणजे तुमचे अनुभव आहेत, बरोबर की नाही? खोटं खोटं बोलतो का मी? मी खोटं बोलणारच नाही ना, संतांचं प्रमाण याला आहे की नाही? मला सांगायचं काय, ज्या अर्थी संत म्हणतात अंत जन हे सुखाचे नो दिल्या घेतलाचे, अंत हे काळीचे नाही कोणी. अंतकाळामध्ये एक भगवत नाम आपल्याला कामी येणार आहे. म्हणून संत म्हणतात स्वहिताचा घोरवा ध्यानी राहा श्रीहरीच्या. तुकोबाराय म्हणतात एका चिंतिता विठ्ठले, भगवंताचं नामचिंतन करण्याचं तुकोबाराय सांगतायत. तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय अहो भगवत नाम आम्ही करू, पण सांगा ना हे साधन तुम्हाला तुम्ही आम्हाला सांगितलं, पण आणखी साधनं नाहीत का? तुकोबारायांनी सांगितलं सर्व साधनाचे सार. ऐका म्हटले, सर्व साधनामध्ये हेच नाम सार आहे, भवसिंधू तरी पार. हे नाम काय करतं तर भवसिंधू नाम संसारातून मुक्त करतं. हे नाम एका चिंतिता विठ्ठले. कुठे गेलो फक्त एक म्हणायचं, एका चिंतिता विठ्ठले. फक्त भगवंताचं नाम काय करतं? सर्व साधनाचे सार, भवसिंधू तरी पार. भवनाम संसार. संसारातून जर मुक्त व्हायचं असेल तर एक करावं लागेल, भगवंताचं नाम कर घ्यावं लागेल.
नामा परत तत्व नाही रे अन्यथा.
वा
नामा परत तत्व नाही रे अन्यथा. नामा परत तत्व नाही रे अन्यथा.
नामा परत तद्व नाही रे अन्यथा.
नाम परत तत्व नाही रे अन्यथा.
हा हा
नाम परत तत्व नाही रे अन्यथा, नाही रे अन्यथा.
नामा तर तद्व.
नाही रे अन्यथा. नामा परत तत्व नाही रे अन्यथा. मायानिक पंथा नाचन धनी, नाचन धनी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हा ज्ञान ज्ञानोबरायांनी म्हणावं हरिपाठात, नामा परते तत्व नाही रे अन्यथा. नामतत्व सोडून अनेक साधनं नाही, जर कराल वाया आणि पंथा जाशील जनी. अनेक पंथामध्ये जाल तर वाया जाल. म्हणून काय करा, एका चिंतिता विठ्ठले, भगवंताचं नामचिंतन करा. लोकांनी सांगितलं तुकोबर अनेक साधनं आहेत. तुकोबरांनी सांगितलं सर्व साधनाचे सार भवसिंधू उत्तरी पार. अनेक साधनं कोणते आहेत ऐका. कृतयुगामध्ये भगवंताची पूजा करून भगवंताला प्राप्त करता येत होतं, पण ते आता शक्य आहे का? कारण पूजा करणं सोपं नाही. चित्त तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, त्या ठिकाणी पूजा करणं सोपं नाही. म्हणून दुसऱ्या युगामध्ये त्रेतायुगामध्ये यज्ञयाग करून भगवंताची प्राप्ती होऊ लागली. तेही लोकांना शक्य होईनानंतर द्वापार युगामध्ये भगवंताचं त्या ठिकाणी यज्ञयाग करून भगवंताची प्राप्ती होऊ लागली. त्यानंतर ध्यान करून भगवंताची प्राप्ती होऊ लागली द्वापार युगामध्ये. आणि कलियुगामध्ये कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. कलियुगामध्ये एक नाम सार आहे, सर्व सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. अनेक साधनं कोणते तुकोबाराय सांगतात? अभंगाचं तिसरं चरण.
योग याग
वा
योग याग योग याग योग याग
वा वा हे सर्व.
सर्व साधनाचे साधन, सर्व साधनाचे साधन.